जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघ व सोलापूर जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना महाराष्ट्र शासनाकडून मंजूर झालेला सिंथेटिक मैदानाच्या कामाची निविदा लवकरात लवकर लोकसभेची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी काढावी व लवकरात लवकर कामाला सुरुवात करावी, अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. यावेळी असोसिएशनचे सचिव अनिल पाटील, अध्यक्ष सुदेश मालप, सोलापूर शहर मुख्याध्यापक संघाचे माजी अध्यक्ष व राष्ट्रीय खेळाडू जितेंद्र पवार, सोलापूर शहर जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, सतीश भोसले, उपाध्यक्ष राहुल हजारे, खजिनदार प्रमोद चुंगे, सहसचिव सचिन गाडेकर, उज्ज्वल मलजी, संतोष जाधव, भदगुणकी सर आदी क्रीडा शिक्षक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.